नमस्कार, आपलं Prasar Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. यूपीमध्ये अजून एक दुसरा असा अपघात झाला आहे की गाडी जी बस आहे ती पूर्णपणे अर्धी कटलेली आहे. हा पहिलेच वेळेस तुम्ही अपघात बघितला असन, कारण बघिताय ना, पूर्णपणे अर्धी गाडी पूर्णपणे कटलेली आहे, अशी चिरडत गेलेली गाडी आहे. हा व्हिडिओ तिथून म्हणजे शूट केलेला आहे. तर नेमकी काय घटना झाली, गाडी कशा पद्धतीची धडकेत आली, हा व्हिडिओ बघू शकता. बघा, पूर्णपणे अर्धी गाडी, भरपूर लोक आहेत, लोकांची बघ्यांची गर्दी आहे. गाडी पूर्णपणे एक साईडची पूर्ण गेलेली गाडी आहे. पूर्ण ॲक्सिडेंट झाला या गाडीचा, तुम्ही बघताय. ही घटना आग्रा लखनौ एक्सप्रेस जो वे आहे रस्ता, त्या रस्त्यावर एका डबल डेकर म्हणून असलेली गाडी, ही डबल डेकर बस, या बसमध्ये उभ्या लॉरीला धडक दिली आणि या घटनेत जवळपास 8 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर या गाडीमध्ये 19 जण हे खूप गंभीर जखमी आहेत. पोलिसांनी घटनास्थळी गाठून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात हलवले आहे. ही घटना कन्नौजमध्ये घडलेली आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.